हाय, हॅलो, नमस्कार. मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आत्ता सध्या चाललेलं आहे माझं काम. एक ब्लाऊज आहे अर्जंट, तो मी शिवणार आहे आणि ॲक्च्युली आज तो पूर्ण करायचा होता आणि अचानक आमचं बाहेर जायचं ठरलेलं. कुठे जायचं आहे हे आम्हालाही माहिती नव्हतं, पण जायचं आहे एवढंच फक्त ठरलं होतं. सो अचानक जाणार होतो, त्यामुळे हा ब्लाऊज आहे तो अगोदर मला पूर्ण करायचा होता आणि त्याचं पेपर कटिंगपासून पूर्ण ब्लाऊज डिझाईनचा करायचा होता. ते पटकन आवरून मग आम्हाला जायचं होतं. आता या ठिकाणी मी ब्लाऊज आहे तो कटिंग करून घेणार आहे. ॲक्च्युली आहो, मी आणि वरद आम्ही तिघेजणं बाहेर जाणार होतो आणि आमचा कसलाच प्लॅन ठरला नव्हता की कुठे जायचं आहे, काय करायचं आहे. पण आम्हाला बाहेर जायचं होतं, कारण 2-3 दिवस आम्हाला बाहेर जायचं होतं, घरात न थांबता येणार नव्हतं, त्यामुळे आम्ही बाहेर जाणार होतो. आणि ह्या ठिकाणी सध्या माझं एक काम आहे, ते मला अर्जंट द्यायचं होतं आणि ते द्यायचं होतं म्हणून मग मी ते आता ॲक्च्युली उद्या द्यायचं होतं, पण ते आजच करून मला ठेवायला पाहिजे होतं, कारण की ते परत नंतर कोण करणार. आणि हे काम मी मग कंप्लीट करून मग आम्ही बाहेर नेणार होतो. पण हा ब्लाऊज आहे तो डिझाईनचा असल्यामुळे आणि दुकानात यायला घरातली कामं करून वेळ होतो, त्यामुळे दुकानात आल्यानंतर हा ब्लाऊज कटिंग करून पूर्ण शिवायचा होता आणि मग मला वेळ लागणार होता. तर सो आम्हाला निघायला संध्याकाळ झाली होती आणि आम्ही आता कोणीकडे जाणार आहोत काय हे बघण्यासाठी हा ब्लॉग पुढे कंटिन्यू बघा. ॲक्च्युली हा ब्लॉग आहे तो खूप जुना आहे. आम्ही रायगडला फिरायला गेलेलो आणि अचानक आमचं प्लॅनिंग ठरलेलं. का कसं ते मी तुम्हाला सांगते, कारण की त्यावेळेला आमच्या म्हणजे नंदेचं माझ्या 16 सोमवारचं उद्यापन होतं आणि मला आलेले मंथली पिरियड्स. सो आम्हाला घरात थांबता येत नव्हतं. म्हणजे माझ्यासाठी मला ॲक्च्युली हे मामा म्हणलेले तू माहेरी जा, पण आमच्या म्हणजे राहू दे माहेरी, म्हणून आम्ही मग बाहेर गेलेलो. सो बाहेर आम्ही जाताना आम्हाला खूप लेट झाला. मग आम्ही संध्याकाळी अचानक गेलेलो माझ्या बहिणीच्या घरी. सो हा आमचा प्लॅन अचानक ठरला होता.
हॅलो, नमस्कार. मी सुजाता, तुमचं आपल्या चॅनलवरती आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आपण पण चाललोय फिरायला. चाललोय हे अजून नक्की नाही ना पिल्लू, माहिती आहे तुला? ते बघण्यासाठी हा ब्लॉग पूर्ण बघा असं म्हणायचं.
मला
कुठं चाललोय ते बघा ब्लॉग पूर्ण आहे की नाही? चला, अचानक चाललोय फिरायला. बाळाला लगेच झोप आले.
आता या ठिकाणी आम्ही घरातून निघताना ॲक्च्युली कुठे जायचं हे आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आहोंच्या मनात काय होतं काय माहिती, पण आहो म्हणले जाऊया आपण फिरायला. सो आम्ही घरातून तर निघलो होतो. या ठिकाणी घरी जाऊन पॅकिंग वगैरे पटकन केले होते आणि आत्ता आम्ही 5 वाजून गेले आणि त्यानंतर आम्ही आता निघलो होतो. इथं आम्ही आता पोहोचलो आहोत कराडमध्ये. घरातून तर निघालेलो, पण अजूनही कुठे जायचं हे फिक्स नव्हतं. आहोंना विचारलं तर आहो म्हणजे जाऊया बघूयात, आणि आमचं असंच चाललं होतं फक्त जाऊयात बघूयात. आणि आता या ठिकाणी आम्ही पोचलेलो कराडमध्ये आणि वरदला आहे ते भूक लागली होती आणि ते एका हॉटेलमध्ये थांबलो होतो.
आमच्या पिल्लूला भूक लागली म्हणून आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलोय. पिल्लूचं चाललंय चटर पटर खायचं. खायचंय का? रिफ्रेशमेंटसाठी नाश्ता.
काय?
राहिलं
वरदला पण भूक लागली आणि आम्ही पण सकाळी जेवलो, त्यानंतर काही खाल्लं नव्हतं. सो मग आम्ही ते आता नाश्ता करून घेत आहोत. ते डोसा मागवला आहे.
खावा.
नाश्ता झाल्यानंतर आता आम्ही पुन्हा निघालेलो आहोत पुढच्या वेळेला. ॲक्च्युली सातारा साईडला चाललेलो आणि आहो म्हणत होते की आपण रायगडला वगैरे फिरायला जाऊया, तो रात्रीच्या आपण रूमवरती कुठेतरी राहूया आणि नंतर जाऊयात. आणि ॲक्च्युली आम्ही आता चाललेलो आहोत हायवेने आणि आम्ही साताराच्या जवळ आलेलो आणि तोपर्यंत मामांचा कॉल आला आणि ते बोलले कुठपर्यंत पोचला आहे. सो सातारा म्हणल्यामुळे ते म्हटले मग ताईकडे जावा म्हणून.
अचानक कुठं आलो आम्ही? तरीच त्यांना म्हणलं लगेच व्हिडिओ केलं चालू, मग फोन कट करून. कुठं आलो? दिदे काय म्हणली मला, मावशी तू येणारच नाही, शक्यच नाही, काका तुला पाठवणारच नाही ती. बॅग घे, पिशवी घे माझी, पिशवीत बारकं पर्स आहे.
ॲक्च्युली निघायला वेळ झाला होता आणि मामाने कॉल केल्यानंतर साताऱ्यामध्येच आम्ही पोचलो होतो, साताऱ्याच्या जवळच. सो मामा म्हटले की कुठेही न जाता आणि कुठेही न थांबता मग ताईकडे जावा म्हणून या ठिकाणी आम्ही ताईच्या घरी आलेलो आहोत.
व्यवस्थित लॉक कर. हो, खाली काय करते तेव्हा गाडी लावत होता ना काका.
लिफ्ट पण झाली हो इथं.
हो, लिफ्ट आहे की, आपण चालतो. दीदी, दीदीला विश्वासच बसेना मावशी येणार आहे म्हणून.
खरंच अगं मला पण नाही खरं वाटलं माहितीये का, येत नाही ना कधी तू त्यामुळं.
आम्ही भांडायला आलोय. आम्हाला तिथं भांडून कंटाळा आला.
हा?
आणि चार्जर चांगलं टिकले,
आता ही मी काल घेतली शिवून.
हा, मग तुला म्हणलं ना.
चांगलं टिकलं की पण.
वरद कुठं आलास?
हा.
वरदचं तोंड वराडे माग गेलं का नाही? कशाला फिरायला जायचं, घरी चला की त्यापेक्षा वराड्यात
असं म्हणतोय मी. अगं बाई, फिरून नाही जायचं.
फिरायला नाही जायचं म्हणतो, घरी चला इकडं. मला नाही आवडत.
काय म्हणलं तुम्हाला नाही आवाज काय म्हणलं काय?
बहिणी बहिणी खुश झाल्यात.
आम्ही तिथं.
अचानक आम्ही बाहेर जायच्या ऐवजी ताईकडे आलो होतो आणि ताईही खूप खुश झालेली, जानू वगैरे सर्वजण खुश झालेले आणि वरदही खूप खुश झालेला. सो आम्ही उद्या सकाळी उठून लवकर रायगडला गेलो होतो. तो पुढचा ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.